स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. एकतीस मार्चपर्यंत शासनाने मुदत दिलेली आहे फॉर्म भरण्याची. त्या संदर्भात मग मित्रांनो बघा, आता तुमची आचारसंहिता पण जाहीर होणार आहे, वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्या मैदानी चाचणी कधी चालू होणार आहे काय संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते, त्यामुळे पटकन तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा पुढे मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही की निवडणूक आयोगाने बघा लोकसभा निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती आपण बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, देशात सात टप्प्यात मतदान होणार आहे. पहिला टप्पा बघा एकोणवीस एप्रिल, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल, तिसरा टप्पा बघू शकता तुम्ही सात मे, चौथा टप्पा तेरा मे, पाचवा टप्पा वीस मे, सहावा टप्पा पंचवीस मे आणि सातवा टप्पा एक जून. म्हणजे मित्रांनो, लोकसभेची निकालाची तारीख पण, अ, त्यांनी नंतर जाहीर होणार आहे. पण बघा, महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान होणार आहे. बघा, महाराष्ट्रात राज्यात सव्वीस एप्रिल, सत्तावीस, तेरा, वीस मे आणि पंचवीस मे अशा रोजी तुमचे मतदान होणार आहेत. मित्रांनो, म्हणजे याच्यावरून आपल्याला समजतं की तुमचं मैदानी चाचणी कधी होणार आहे. बघा, तुमचे मैदान आता संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर तुमची मैदानी चाचणी जी आहे ती ऑक्टोबर ते सप्टेंबर ते ऑक्टोबर, ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान तुमची मैदानी चाचणी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे आणि मेहनत घ्यायची आहे. तुम्हाला भरपूर आता टाईम भेटलेला आहे प्रॅक्टिससाठी आणि पेपरसाठी, मेहनतसाठी. त्यामुळे तुमचं ग्राउंड आता चांगलंच झालं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, सतरा हजार प्लस ही पदांची भरती आहे. एवढी भरती आता कधी येणार नाही, शक्यता पण नाही आता येण्याची, म्हणून शेवटचा चान्स म्हणून आता पूर्ण या भरतीमध्ये जोर लावून द्या मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.